सांगली जुना बुधगाव रोडवरील गेट नंबर एकशे एकोणतीस वरील नवीन रेल्वे पुलाचे बांधकाम लवकरच सुरू होणार आहे. त्यासाठी रेल्वे गेट बंद करणार नाही असे महारेलचे अधिकारी तसेच संबंधित ठेकेदार यांनी आमदार सुधीर गाडगीळ यांना माहिती दिली. तसेच सध्या रेल्वे पुलाच्या पिलरचे काम सुरू होणार असून त्यासाठी रोड दुभाजक करून रस्त्याची वाहतूक सुरळीत केली जाणार असून सदर रस्ता डांबरीकरण करून वाहतूक सुरू केली जाईल असेही यावेळी सांगितले. त्यामुळे नागरिकांची अजिबात गैरसोय होणार नाही, वाहतुकीचा ताण येऊ नये याचीही काळजी घेतली जाईल असे आश्वासन आमदार सुधीर गाडगीळ यांनी दिले. पंचशीलनगर परिसराकडे जाणाऱ्या रस्त्यावर रेल्वे नवा पूल उभारणार असून त्यामुळे रेल्वे फाटक बंद होणार असल्याच्या चर्चा सुरू असल्याच्या पार्श्वभूमीवर आमदार गाडगीळ यांनी भेट दिली. नागरिकांसह नवीन रेल्वे पुलाच्या जागेची पाहणी केली. चिंतामणीनगर पुलाचे काम रखडले असून त्यामुळे गैरसोय होत आहे. या मार्गावर रेल्वे आल्यानंतर पंचशीलनगर फाटक बंद केल्याने नागरिकांना बराच काळ तिष्ठत उभारावे लागते, वाहतुकीची कोंडी होते, वाहनधारकांची गैरसोय होत असल्याचे सांगितले. त्यात आता नवीन पुलाच्या कामामुळे रेल्वे फाटक बंद झाल्यास प्रचंड गैरसोय होणार असल्याचे तेथील नागरिकांनी सांगितले. आमदार सुधीर गाडगीळ यांनी या संपूर्ण मार्गाची पाहणी करून रेल्वे बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली. प्रस्तावित नव्या पुलाच्या बांधकामाबाबत माहिती जाणून घेतली. सध्या काम करत असताना वाहतूक कोंडी टाळण्यासाठी रस्त्याचे दुभाजक केले जातील. वाहतुकीला कोणताही अडथळा न होता रेल्वे पुलाच्या पिलरचे काम सुरू होणार आहे. पुलाचे काम पूर्ण झाल्यानंतर त्या रेल्वे गेटला अंडरपास होणार आहे. त्यानंतर रेल्वे गेट बंद होणार आहे. त्यामुळे नागरिकांची कोणतीही गैरसोय होणार नाही. रेल्वे गेट बंद होणार ही माहिती चुकीची असल्याने नागरिकांनी त्यावर विश्वास ठेवू नये, नागरिकांनी निश्चिंत राहावे असे आवाहन आमदार गाडगीळ यांनी केले. यावेळी माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, स्थायी सभापती धीरज सूर्यवंशी, माजी नगरसेवक संजय यमगर, आयुब पटेल, संदीप थोरात, महारेल अधिकारी साई प्रताप तसेच ठेकेदार वैभव कौलगुड आदी भागातील नागरिक आणि अधिकारी उपस्थित होते. चिंतामणीनगर येथील रेल्वे पुलाचे कामही लवकरात लवकर पूर्ण करा असे रेल्वे अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर यांना आमदार गाडगीळ यांनी सांगितले. त्यावर आम्हीही प्रयत्नशील असून जून अखेर रेल्वे पुलाचे काम पूर्ण होईल असे संबंधित ठेकेदार यांनी सांगितले आहे, अशी माहिती यावेळी आमदार सुधीर गाडगीळ यांनी दिली.
जुन्या बुधगाव रस्ता येथे होणाऱ्या उड्डाणपुलाच्या बाबत माहिती घेण्यासाठी मी आज साईट व्हिजिट केली. त्या ठिकाणी कौलगुड कन्स्ट्रक्शनचे कौलगुड तिथे हजर होते. त्या ठिकाणी पाहणी केली असता त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं की हा पूल पूर्ण झाल्याशिवाय रेल्वे गेट कुठल्याही परिस्थितीत बंद होणार नाहीये. आम्ही जे पियर ह्या रस्त्यावर घेणार आहे त्यासाठी आम्ही पर्यायी शेजारी रस्ता, डांबरी रस्ता करतोय. हे कुठलाही त्रास लोकांना होऊ नये या दृष्टीने आम्ही हे योजना केलेली आहे. आणि शंभर टक्के जेव्हा हा पूल पूर्ण होईल त्यावेळेला रेल्वे गेट बंद करण्यात येईल आणि अंडरपासची पण आपण त्यात सोय आहे, अंडरपास पण करण्यात येणार आहे. तर नागरिकांना माझी विनंती आहे की आपण कुठल्याही अफवेवर गैर विश्वास न ठेवता, कुठलाही गैरसमज न करून घेता आपलं काम चालू ठेवा. धन्यवाद.